शासकीय जागेची उपलब्धता करून सामान्य माणसाचे घराचे स्वप्न पूर्ण करण्याचा राज्यातील पहिला प्रयोग शिर्डी मतदारसंघात झालेला असून दोनशे दहा कुटुंबांना शेती महामंडळाची जमीन उपलब्ध झाल्यामुळे हक्काचे घर तुम्हाला मिळत असल्याचा मोठा आनंद आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून सर्वाधिक घरकुल निर्माण करणारा आपला मतदारसंघ एकमेव ठरणार असल्याचे जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. निमगाव कोऱ्हाळे येथील अतिक्रमित ग्रामस्थांना शेती महामंडळाच्या जमिनींमधून पाचशे चौरस मीटरची जागा घरकुलासाठी विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे दोनशे दहा कुटुंबांना या जागेचे हस्तांतरण मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. निमगाव कोऱ्हाळे येथील सुमारे चार कोटी एकोणीस लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ या निमित्ताने करण्यात आला. यावेळी माजी सरपंच भाऊसाहेब कातोरे, सरपंच कैलास कातोरे, सोपानराव जगताप, विजय कातोरे, धनंजय पाटील, खंडेराव कडलग, माजी उपसरपंच अजय जगताप, चांगदेव गाडेकर, चांगदेव जगताप, शिवाजी कातोरे, मच्छिंद्र वदक आदी विविध ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या राज्याच्या मंजूर घरकुलापेक्षाही पन्नास हजार घरकुलाची मागणी अधिकची आपली मान्य केली. आज आपल्या नगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरमध्ये एक लाख एकोणनव्वद हजार घरं घरकुलांना मंजुरी मिळालेली आहे. राहता तालुक्यामध्ये सहा हजार सहाशे चौदा घरकुलं मंजूर झालेली आहेत आणि अनेक ठिकाणी जागेचा प्रश्न आहे, पण तुमचा प्रश्न सुटल्यामुळे तुम्हाला शंभर टक्के अर्थसहाय्य या योजनेतून आता दिलं जाईल, हे तुम्हाला या ठिकाणी मी जाहीर करतो. तर म्हणजे हे सगळं मला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं महाराष्ट्र मंत्रिमंडळात पूर्वी महसूल मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली. आणि अनेक गावांची मागणी होती, गावठाण विस्तार करा, घरकुलाला जागा नाही आहे, शेती महामंडळाची जमिनी तशाच पडलेल्या आहेत. माझ्याकडे आकडा नाही किती एकर आपण जमीन दिली आपण शेती महामंडळाची, नाही नाही टोटल टोटल आपण दिली, नाही नाही बाकी. आज तुमच्या गावाला बावीस एकर जमीन दिली. आज या जमिनीची किंमत जी आहे ती दोनशे कोटीच्या वर आहे, पण हे दोनशे कोटीपेक्षा जास्त किमतीची जमीन हे समोर बसणारी जनता आहे, यांचा तुमचा ठेवा, तुमचा आशीर्वाद अमूल्य आहे, त्यामुळे ती विनामूल्य द्यायचा आपण निर्णय केला. आता ग्रामपंचायती कधी पैसे गोळा केले असतील? मी आता मगाशी जगताप सांगत होते, हे मंजूर करा, ते मंजूर करा, ते करा, ते करा. पुढे मला माहिती आहे ना, ते सोपानरावासारखा स्वभाव आहे त्याचा, पण त्यामुळे कधी आम्हाला वाईट राग येत नाही त्याचा, कारण मन मोकळं आहे सोपानराव.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.